मला असं वाटतं की माझी भूमिका अशी आहे की जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे आणि जे सोयऱ्या आहेत म्हणजे बाई आहेत समजा पत्नीच्या आई वडील आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आई वडिलांची जी दुसरं मुला मुलं आहेत मुली आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे, जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची जी दुसरी मुलं आहेत त्यांना सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे साखळी ते सगळ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे किंबहुना त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते, ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे आणि कारण असं आहे की आपण जे आहे की जरांगीच ऐकायला पाहिजे आपण नाही तर त्या मोर्चा घेऊन येतील नाहीतर ते आणखी काहीतरी करतील त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे मला आणखीन एक दुसरी कल्पना आहे की आता सारखे सारखे मंत्री वगैरे तिकडे जातात फार अडचणीच होते ते काम त्यामुळे दोन चार बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजेत चीफ एक ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आर वर सही करायचे आणि चीफ सेक्रेटरी देऊन टाकायचे ताबडतोब जी आर इश्यू करायचं ताबडतोब त्याच्यामुळे काय अडचण काहीच येणार नाही बरं आरक्षणाच्या बाबतीत नाही पुढे ते हे सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा विकासाच्या बाबतीत मध्ये हे करा आपल्याला त्यांचं ऐकायला पाहिजे त्यामुळे जर तिथे जर या मंत्र्यांची काही राहण्याची सोय झाली तर जाण्या येण्याचा त्रास वाचेल आणि जर आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरी सुद्धा त्याला न्याय देऊ शकतील मनापासून ते गुगल वेगळा करता अरे माझा पाठिंबा आहे त्यांना द्यायला पाहिजे सगळ्यांना व्याय जे व्याय व्यायजी व्याही व्यायजी व्या जी गोष्टी जी ना जेवढी साखळी काढून घेईल तेवढी सगळ्यांना द्या आणि हे सगळं करण्यासाठी जे रोज नवीन नवीन काही ना काहीतरी त्यांच्या मनामध्ये ज्या कल्पना आहेत अभिनव कल्पना येतात त्यांच्या मनामध्ये आणि परत सगळे मंत्री तिकडे जाणार त्यावेळी तिथेच मंत्र्यांची राहण्याची सोय करून टाकली आपण आणि तिथेच सेक्रेटरीची सुद्धा राहण्याची सोय केली तर जी आर ताबडतोब निघत जाते राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका